संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
The Distillers Association of Maharashtra संस्थेच्या कार्यकारी मंडळात राजे समरजितसिंह घाटगे यांची सदस्यपदी नियुक्ती. निवडीने शाहू परिवारात आनंदाचे वातावरण. The Distillers Association of Maharashtra संस्थेच्या कार्यकारी मंडळात शाहू ग्रुपचे अध्यक्ष व शाहू साखर कारखान्याचे संचालक राजे समरजितसिंह घाटगे यांची सदस्यपदी नियुक्ती झाली. असोसिएशनचे अध्यक्ष व माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी निवडीबाबत पत्राद्वारे कळविले. The Distillers Association of Maharashtra, Mumbai या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. या सभेत सर्वानुमते ही निवड केली. सन 2025 ते 2028 या कालावधीकरिता कार्यकारी मंडळावरती सदस्य म्हणून घाटगे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. डिस्टिलरी प्रकल्पधारक कारखाने व शासन यांच्यातील दुवा म्हणून समस्या सोडवण्यासाठीचे महत्त्वपूर्ण कार्य या संस्थेच्या माध्यमातून 1972 पासून होत आहे. याआधी शाहू साखर कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांना महाराष्ट्र राज्य सहकारी साखर संघाच्या अध्यक्षपदाची तर विद्यमान अध्यक्षा श्रीमती सुहासिनी देवी घाटगे या संचालक म्हणून कार्यरत आहेत. आता घाटगे यांच्या निवडीमुळे शाहू परिवारात आनंदाचे वातावरण पसरले असून शाहूच्या सभासद शेतकऱ्यातून या निवडीचे उत्स्फूर्तपणे स्वागत होत आहे. शाहू साखर कारखान्याने 2002 साली 60,000 लिटर दैनंदिन क्षमतेच्या डिस्टिलरी प्रकल्पाची उभारणी केली होती. त्यानंतर गतवर्षी या प्रकल्पाचे विस्तारीकरण करून आता 1,80,000 दैनंदिन क्षमतेचा डिस्टिलरी प्रकल्प कार्यरत आहे. सीएचे उच्च शिक्षण घेतलेले राजे समरजितसिंह घाटगे हे शाहू साखर कारखान्याचे 2011 पासून आजतागायत संचालक आहेत. तर 2015 ते 2021 या दरम्यान शाहू साखर कारखान्याच्या अध्यक्षपदाची धुरा त्यांनी यशस्वीपणे सांभाळली आहे. याशिवाय शाहू ग्रुपमधील राजेविक्रमसिंह घाटगे सहकारी बँक, शाहू कृषी संघ, शाहू दूध संघ अशा विविध संस्था त्यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे कार्यरत आहेत. समरजितसिंह घाटगे म्हणाले, हा तर शाहूच्या सभासद शेतकऱ्यांचा सन्मान. The Maharashtra Distillery Association of Mumbai या राज्य पातळीवरील संस्थेवर काम करण्याची मिळालेली संधी आनंददायी आहे. असोसिएशनच्या वेळोवेळी होणाऱ्या सभांना उपस्थित राहून असोसिएशनच्या महत्त्वाच्या कामकाजामध्ये लक्ष घालून या माध्यमातून डिस्टिलरी प्रकल्पधारक कारखान्यांच्या अडीअडचणी शासन पातळीवर मांडून त्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. कारखान्याचे संस्थापक स्वर्गीय राजेसाहेब यांनी घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्वाप्रमाणे वाटचाल सुरू असताना या निवडीमुळे वैयक्तिक माझा नव्हे तर शाहू च्या सर्व सभासद शेतकऱ्यांचा सन्मान झाला आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे.